रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान ही पदं भूषवणाऱ्या आणि देशासाठी मार्गदर्शक निर्णय घेणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांचं योगदान देश कायम स्मरणात ठेवेल.
भारताच्या आर्थिक उदारीकरणाचे जनक अशी ओळख असलेले प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांनी भारताचे तेरावे पंतप्रधान म्हणून सलग दोन वेळा देशाचं पंतप्रधानपद भूषवलं. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात अर्थमंत्री असताना त्यांनी भारतात आर्थिक सुधारणांचा पाया रचला. एकोणीसशे एक्क्याण्णवला तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री असलेल्या डॉक्टर मनमोहन सिंह यांनी जागतिकीकरणाच्या काळात भारतात उदारीकरणाचा आणि खाजगीकरणाचा निर्णय घेतला आणि भारतीय बाजारपेठ जगासाठी खुली केली. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात पंतप्रधान म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय आजही प्रासंगिक आहेत. बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणलेली रोजगार हमी योजना, प्रत्येक भारतीयाची ओळख असलेलं आधार कार्ड, भारत अमेरिका अणुकरार, शिक्षणाचा अधिकार, अन्न सुरक्षा कायदा हे निर्णय त्यांच्या पंतप्रधान काळात घेतले गेले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान हा डॉक्टर मनमोहन सिंग यांचा प्रवास थक्क करणारा आहे. विद्वान, मृदू, मितभाषी आणि संवेदनशील नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ते तेहतीस वर्ष खासदार राहिले. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर सलग दहा वर्ष देशाच्या पंतप्रधानपदी असलेले डॉक्टर मनमोहन सिंह पहिलेच पंतप्रधान होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेचे विरोधी पक्षनेतेही होते. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष आणि एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार अशी महत्त्वाची पदही भूषवली. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आशियाई विकास बँकेतही त्यांनी मोलाचं योगदान दिलं. अनेक सन्मान आणि पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. पद्मविभूषण या दुसऱ्या सर्वोच्च नागरी सन्मानानं भारत सरकारनं त्यांचा गौरव केला. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला अखंड भारतातील पंजाब प्रांतात जन्मलेले डॉक्टर मनमोहन सिंग हे स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेले भारताचे शेवटचे पंतप्रधान होते. त्यांनी घेतलेले निर्णय आणि रचलेला आर्थिक सुधारणांचा पाया भारताला नेहमीच दिशा देत राहील. या विद्वान आणि द्रष्ट्या नेत्याला दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीकडून विनम्र श्रद्धांजली.